नमस्कार मित्रांनो मी उदय लावण पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा वडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबने टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कंपूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडे आठ हजार सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची की के नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार भावना पण येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजरामध्ये दे असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पर्यंत आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार फवार पण येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे त्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार आठ हजार पार हा सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता या ठिकाणी घेऊयात विस्तारानं सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव जर बघितला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सध्या एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे येत्या नव्वद दिवसामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी शंभर टक्के सुधारणार आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव आहे त्या नव्वद दिवसामध्ये ऐंशी सेंट च्या पार जाणार याचा शंभर टक्के देशातील कापसाच्या भावाला फायदा होणार त्याचबरोबर यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट आहे यंदाच्या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन दोनशे ऐंशी लाख गाठीच्या आसपास शकते दुसरीकडे देशात कापसाचा शिल्लक साठा शून्य टक्के आहे असं म्हटल्यावर तुमचे डोळे उंचावतील भुया उंचावतील आणि लगेचच तुम्ही प्रश्न कराल की सर एवढं सगळं खरं आहे तर सध्या कापसाचा भाव का दबावात आहे लक्षात घ्या याचंही कारण सांगतो सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारामध्ये कापसाची आवक दिवसाला दोन लाख गाठी आहे की जी सर्वात जास्त आहे गरजेपेक्षा अधिक आवक असल्यामुळे सध्या कापसाच्या भावात दबाव आहे हा दबाव आपल्याला इथून पंधरा जानेवारी पर्यंत दिसू शकतो पण त्यानंतर हा दबाव कमी होणार कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात शंभर टक्के तफावत निर्माण होऊन सुरुवातीला कापसाचा भाव आठ हजार पार तर येत्या नव्वद दिवसात साडेआठ हजारापर्यंत पोहोचला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाला माझा एवढा सल्ला आहे की सध्या कापसाची विक्री थांबवा थोडं थांबा आणि भविष्याचा विचार करा पांढरं सोनं तुम्हाला निराश करणार नाही भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा अभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या महिन्याला प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार